सर्व टपरी धारकांचं पुनर्वसन, सर्व टपरी धारकांचं पुनर्वसन, टपरी धारक एकजुटीचा, टपरी धारक एकजुटीचा. अरे मागतोय आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणता देणार नाही, अरे कोण म्हणता देणार नाही. टपरी धारक एकजुटीचा, टपरी धारक एकजुटीचा. सर्व टपरी धारकांचं योग्य ठिकाणी पुनर्वसन, सर्व टपरी धारकांचं योग्य ठिकाणी पुनर्वसन. शेवगाव शहरातील अतिक्रमणात गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून जे टपरी धारक स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आपल्या व्यवसायाच्या जीवावर करीत होते, त्या व्यवसायाचं आज उद्ध्वस्तीकरण झालेलं आहे. अतिक्रमण निघाल्यामुळे, टपरी निघाल्यामुळं या व्यवसायाचं उद्ध्वस्तीकरण झालं. शेवगाव शहराचं शहर पण या ठिकाणी निघून गेलेलं आहे. आमच्या एका नाभिक कुटुंबातील बांधवाने आपल्या कुटुंबाची रोजीरोटीचा उदरनिर्वाह आपल्याकडून होणार नाही, आपली टपरी उठली, या अनुषंगाने स्वतःचं जीवन संपवण्याचं काम पांडू उर्फ संजय शिंदे या नाभिक समाजाच्या बांधवानं या ठिकाणी केलेलं आहे. शासनाकडे आज रोजी या ठिकाणी शासकीय जागा भरपूर प्रमाणात आहे. मग ती जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा असेल, जिल्हा परिषदेचं प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, कोरोनेशन हॉल असेल, सापा साबा उपविभागाची जागा असेल, धर्मशाळेची जागा असेल, बाजारतळाची जागा असेल, सिनेमा हॉलची जागा असेल, या ठिकाणी त्या जागा धूळ खात पडून आहे. या ठिकाणी त्या जागेच्या कोणत्याही प्रमाणात वापर नाही. शासनाचा शर्तभंग व्यवहार या ठिकाणी त्या जागेशी आहे. म्हणून तात्काळ या टपरी धारकांचं पुनर्वसन या सर्व जागेवर झालं पाहिजे, ही मागणी घेऊन या ठिकाणी टपरी धारक, त्याचबरोबर शेवगाव शहर संघर्ष समिती, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, चर्मकार विकास महासंघ या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आणि जोपर्यंत टपरी धारकांच्या पुनर्वसनाचा निर्णय होत नाही तोपर्यंत हे उपोषण, हे आंदोलन स्थगित होणार नाही.